नमस्कार मित्रांनो, मी पवन Technical YouTube Wala YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पेपर झाल्यानंतर मुलांना विचारलं, खूप सारे मुलं असे होते की त्यांचं या ठिकाणी मेरिटमध्ये नाव येण्याचे हंड्रेड पर्सेंट चान्सेस होते, पण ते मेरिटमध्ये आले नाही आणि त्यांचा कट ऑफसुद्धा आला नाही, म्हणजे ते लागले नाही या भरतीमध्ये. तर त्या मुलांना विचारलं आणि माझे स्वतःचे काय प्लॅन होते ते सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. मुलांना विचारलं की तू का नाही आलं, तुझं नाव का नाही आलं, तुला काय गोष्टींचा या ठिकाणी प्रॉब्लेम झाला. तर खूप साऱ्या मुलांना सांगितलं की मी ह्या ह्या गोष्टी जर केल्या असत्या तर माझं या ठिकाणी सिलेक्शन झालं असतं, मी ह्या ह्या गोष्टी केल्या नाही त्यामुळं माझं सिलेक्शन या ठिकाणी थांबलं. तर मित्रांनो, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. कारण मित्रांनो, ही भरती झाल्यानंतर पाच ते सहा वर्ष या ठिकाणी परत चान्स नाही, म्हणून या ठिकाणी सांगतो. पेपरला अजून किती दिवस राहिले मित्रांनो, आठ दिवस राहिले आणि त्या आठ दिवसामध्ये तुम्हाला तुमचं सिलेक्शन कशा पद्धतीने घडवून आणायचं आहे ते सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी थंबनेलमध्ये सांगितलं आहे की पेपरसाठी मी काय केलं आणि काय नाही केलं हे मी या ठिकाणी बोललो आहे, तर त्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहे. मित्रांनो, टेक्निशियन टूचा जो महापारेषणचा पेपर झाला त्यामध्ये माझी रँक टेन आहे, ओके. आणि महापारेषणचा जो विद्युत सहायकचा पेपर झाला त्यामध्ये तुम्ही बघू शकता माझी रँक आहे थ्री थ्री थ्री, म्हणजे तीनशे तेहतीसावी रँक माझी त्या ठिकाणी आहे. आणि माझी या ज्या रँक आहे त्या ओपनमधून आहे, कोणत्याही कास्टमधून नाही आहे. माझी कोणतीही ॲप्रन्शिप नव्हती, मी कोणत्याही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम केलं नव्हतं. सगळे काही मार्क जे आपल्या मेन पेपरवरती या ठिकाणी आहे, डायरेक्ट क्वेश्चनवरती त्या ठिकाणी मला भेटले, ओके. आता मी माझा काही हे सांगत नाही आहे, हा माझा फोटो हे काही वेगळ्या काहीतरी मुलांचा मित्रांचा फोटो आहे, ओके. या सगळ्यांचा रिव्ह्यू मी घेतला आणि त्याच गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. तर बघा मित्रांनो, आता पेपरला किती दिवस राहिले, आठ दिवस. किती दिवस राहिले सगळं काही डिस्कस करतो आणि आठ दिवसामध्ये तुम्हाला कसा पेपर क्रॅक करायचा आहे ते सुद्धा सांगतोय. पेपरला राहिले आठ दिवस. काय राहिले, आठ दिवस. मी स्वतः सर्वात पहिले काय केलं ते तुम्हाला सांगतो. पेपर माझा सहा महिने बाकी होता. किती, सहा मंथ. तेव्हापासून मी काय स्ट्रॅटर्जी ठेवली तुम्हाला मी सांगतो. दोन दिवसा मिळून मी एक टेस्ट द्यायचो द्यायचो. किती, एक टेस्ट, दोन दिवसा मिळून, टू डे. काय, दोन दिवस म्हणजे आज टेस्ट दिली की उद्याचा दिवस गॅप, परत परवा दिवशी टेस्ट, परत एक गॅप, परत एक टेस्ट. या गॅपच्या दिवशी मी काय करायचो, त्या टेस्टचं ॲनालिसिस करायचो. आता ॲनालिसिस करणं म्हणजे काय मित्रांनो, आता टेस्ट देणं म्हणजे काय, टेस्ट कशासाठी द्यायची आहे, ओके. आणि टेस्ट दिल्यामुळे मला काय फायदा झाला ते तुम्हाला सांगतो. माझ्या पहिल्या दिवशीची डी जी काही टेस्ट होती त्यावेळेस माझं ब्लड प्रेशर एकदम वाढलं होतं, माझी बी पी वाढली होती पहिल्या दिवशीची टेस्ट. नंतर दुसऱ्या दिवशीची टेस्ट मला थोडं म्हणजे एक कॉन्फिडन्स आला. त्यानंतर तिसरा, चौथा, पाचवा असा मी देतच राहिलो टेस्ट. जेवढ्या टेस्ट भेटन तेवढ्या टेस्ट मी त्या ठिकाणी काय केलं, देतच राहिलो, देतच राहिलो. मग काय झालं माहिती आहे का, मला एक कॉन्फिडन्स आला. आणि कॉन्फिडन्स कसा आला की नाही, मी पेपरमध्ये एवढे एवढे मार्क पाडू शकतो आणि मला या ठिकाणी जास्त टाईम लागतो आहे, या ठिकाणी कमी टाईम लागतो. मग या ठिकाणी मला जो जास्त टाईम लागतो आहे त्यावरती मी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे ते मी त्या ठिकाणी शिकलो. तुम्हाला टेस्ट देण्याची भीती का वाटती? जर मला टेस्टमध्ये मार्क कमी पडले तर मग कसं, मी डिप्रेशनमध्ये जाईल. तर मित्रांनो एवढं लक्षात ठेवा, टेस्ट सिरीज ही मार्क पाडायसाठी नसते. काय नसते, मार्क पाडायसाठी टेस्ट सिरीज नसते. हे शंभर टक्के मी देवा शपथ घेऊन तुम्हाला सांगतो. टेस्ट सिरीज कशासाठी असते? तुमचं स्वतःचं ॲनालिसिस करण्यासाठी. मग कुठे तुम्हाला कमी मार्क पडत असेल तर ते कशा पद्धतीने वाढवायचे. एक्झाम्पल, तुम्हाला बेसिक इलेक्ट्रिकलच्या बेसिकमध्ये मार्क कमी पडताय, मग तो टॉपिक घ्यायचा, घासायचा घासायचा घासायचा. नॉन टेकमध्ये तुम्हाला सिम्प्लिफिकेशनमध्ये कमी मार्क पडताय मॅथच्या, तर त्या ठिकाणी तो टॉपिक घ्यायचा, घासायचा, एवढा घासायचा की त्या टॉपिकचे मार्क वाढले पाहिजे. आणि टेस्ट जर तुम्ही दिली नाही तर तुम्हाला काय कळणार आहे? ढेकळं कर कळणार आहे का तुम्हाला की या या टॉपिकमध्ये मला मी कच्चा आहे, या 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 टॉपिकमध्ये स्ट्रॉंग आहे. मग स्ट्रॉंग आहे तू काय करतो, तोच टॉपिक हातात घेऊन बसतो, बरोबर आहे का नाही? तर मित्रांनो त्यामुळे मी काय केलं, सर्वात पहिले टेस्ट देत राहिलो, एक दिवस एक आडा. मग ज्या दिवशी मी टेस्ट नाही दिली त्या दिवशी त्या पद्धतीचं ॲनालिसिस त्या टेस्टचं केलं आणि त्यावरती अभ्यास केला. परत दुसऱ्या दिवशी मी टेस्ट दिली आणि बघितलं आहे की माझा कुठे कुठे या ठिकाणी बदल झाला आणि कुठे कुठे बदल करण्याची गरज त्या ठिकाणी आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे तुम्हालासुद्धा अशा पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. आणि टेस्ट प्रॉपर काय, test proper I B P S पॅटर्नचीच असली पाहिजे. मी तशाच पद्धतीच्या टेस्ट दिल्या. मी प्रॉपर सगळ्या काही या ठिकाणी माझ्या पेपरपर्यंत पंचावन्न फुल लेंथ टेस्ट दिल्या. टॉपिक वाईज टेस्ट देऊन काही फायदा नाही, कोणत्याही पद्धतीचं ॲनालिसिस तुमचं त्या ठिकाणी होणार नाही आहे. या ठिकाणी फक्त आणि फक्त तुम्हाला फुल लेंथ टेस्ट द्यायच्या आहे. काय फुल लेंथ टेस्ट द्यायच्या आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट फायदा होणार आहे, याची मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो. आता मी काय केलं, टेस्ट दिल्या, पण या ठिकाणी बघा टेस्ट दिल्या, शेवटपर्यंत टेस्ट दिल्या, पण पेपरच्या दोन ते तीन दिवस पहिले या ठिकाणी T E S C test stop केल्या. काय तीन ते चार दिवस पहिले टेस्ट स्टॉप केल्या. टेस्ट देणं काय केलं, स्टॉप केलं. कारण काय होतं मित्रांनो, पेपरच्या पहिले जर चार पाच दिवस तुम्ही टेस्ट दिल्या तर या ठिकाणी चार पाच म्हणजे तीन दिवस, हा अजून तुम्हाला आठ दिवस म्हणजे अजून चार दिवस तुम्ही फुल टेस्ट देऊ शकता. काय फुल टेस्ट देऊ शकता. मग या ठिकाणी मी काय केलं, टेस्ट बंद केल्या पहिले चार तीन ते चार दिवस, बरोबर आहे का नाही? मग मित्रांनो मी ते तीन ते चार दिवस सहा दिवस केलं काय, माझ्याकडे होत्या माझ्या परिपूर्ण नोट्स. म्हणजे त्या नोट्स कशा होत्या, मला कोणत्या गोष्टी लक्षात राहत नाही त्या नोट्स माझ्या परिपूर्ण सर्व काही क्लासच्या मी लिहून ठेवलेल्या, माझ्या स्वतःच्या हस्तअक्षरामध्ये लिहून ठेवलेल्या माझ्या त्या परिपूर्ण नोट्स. मग मी काय केलं, शेवटी शेवटी आठ ते दहा दिवस फक्त काय आठ ते दहा दिवस त्या ज्या माझ्या नोट्स होत्या त्यावरती एवढा भर दिला, एवढा भर दिला, कमीत कमी चार ते पाच वेळेस मी ते रिव्हिजन केलं. किती? चार ते पाच वेळेस रिव्हिजन केलं. आणि त्यांना मग काय झालं मित्रांनो, जसा जसा मेन पेपरमध्ये मी प्रश्न बघायचो लगेच क्लिक लगेच क्लिक व्हायचं, या या चॅप्टरमधला या या ठिकाणचा अशा अशा पद्धतीनं हा क्वेश्चन त्या ठिकाणी डिझाईन झालेला आहे आणि याचं उत्तर हे हे हंड्रेड पर्सेंट असू शकतं. त्याच्यामुळे या ठिकाणी जेवढं जास्त रिव्हिजन राहील तेवढं तुमची क्लिक करण्याची क्षमता ही जास्त राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो, क्लिक झालं पाहिजे. जेवढं लवकर क्लिक होईल तेवढा टाईम काय टाईम तुम्हाला कमी लागेल आणि तेवढे जे क्वेश्चनचा अटेम्प्ट आहे काय अटेम्प्ट आहे तो वाढणार आहे आणि तुम्ही सर्वात जास्त मार्क घेऊन रँकमध्ये येणार आहे. काय रँकमध्ये येणार आहे. मग म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला आता हे चार दिवस फुल टेस्ट द्यायची आहे, फुल टेस्ट द्यायच्या आणि तुम्हाला हे चार ते आठ दिवस जे राहिलेले आहे, आठ दिवस पेपरचे, त्या परिपूर्ण कुणाला आठ दिवस राहिले, कुणाला नऊ दिवस राहिले, कुणाला दहा दिवस राहिले, या सगळ्या दिवसामध्ये टेस्ट रिव्हिजन टेस्ट रिव्हिजन आणि टेस्ट आणि रिव्हिजन एवढंच करा. कोणी एम सी क्यू लावतंय, आता हा एम सी क्यू लावायचा टाईम आहे का? एवढ्या दिवस जर तुम्ही एम सी क्यू लावले नसेल, सोडवले नसेल तर हा टाईम तुमचा एम सी क्यू लावायचा नाही आहे मित्रांनो. तुम्हाला खूप सारे मु-, सांगत असेल एम सी क्यू लावा, एम सी क्यूचे व्हिडिओ बघा, डिस्टर्ब होऊ नका. आता फक्त रिव्हिजन रिव्हिजन, ज्या गोष्टी येत नाही त्याचंही तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. ज्या गोष्टी तुम्हाला येत नाही त्या ठिकाणी एक छोटी वही घ्या, त्या वहीमध्ये त्या गोष्टी नोट करा, आता नोट करा. आणि पेपरच्या पहिले दोन दिवस मी काय केलं ते तुम्हाला सांगतो. पेपरच्या दोन दिवस पहिले ज्या काही गोष्टी माझ्या लक्षात राहत नव्हत्या मग त्या झाल्या डायग्राम. काय त्या झाल्या डायग्राम, ते झाले चार्ट. काय ते झाले चार्ट. ओके, चार्ट झाल्यानंतर डायग्राम झाल्यानंतर काही काही अशा व्हॅल्यू आहेत. मग A C fundamental chapter, D C machine, synchronous machine यामध्ये अशा काही काही व्हॅल्यू आहे, असे काही फॉर्म्युले ते लक्षात राहत नाही. मग ते फॉर्म्युले ते फॉर्म्युले ते चार्ट, त्या व्हॅल्यू काय त्या व्हॅल्यू मी एका ठिकाणी त्या वहीत लिहून घेतलेल्या होत्या आणि त्या दोन दिवस पहिले या ठिकाणी वाचून गेलो आहे आणि ते या ठिकाणी वाचून गेल्यामुळं पेपरमध्ये दोन ते तीन क्वेश्चन दोन ते तीन क्वेश्चन जास्त माझे त्या ठिकाणी अटेम्प्ट झाले. म्हणून मित्रांनो रँकमध्ये यायचं असेल तर हंड्रेड पर्सेंट टेस्ट द्या, टेस्ट द्या. खूप सारे मुलं मला म्हटले, मी बोललो बा तुझा रिझल्ट आला नाही, मग रिझल्ट का नाही आला?
म्हणे यार मी असं असं केलं, मी पेपरच्या पहिले एक दिवस टेस्ट दिली, मग मी डिप्रेशनमध्ये गेलो, मग डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर प्रॉब्लेम झाला आणि पेपरमध्ये मला माझा गेम झाला. काही काही मुलांना विचारलं काय झालं, मग मी नॉनटेकचे टेस्ट दिल्याच नाही, मी फक्त टेक्निकलच्या टॉपिक वाईज टेस्ट दिल्या. मग तुझी प्रॅक्टिस झाली का मला सांग बरं, तुला कळाला का? ऑल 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 कंटेंट तुझ्या डोळ्यासमोरून एकदाच गेला नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, याच्यापेक्षा सांगण्याची गरज नाही आहे. फक्त एकच गोष्ट आहे, मेन पेपर पॅटर्न जो आहे आपला I B P एसचा त्यानुसारच टेस्ट द्या. ओके, एक एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एका मिनिटात एका सेकंदात सत्यम वन पॉईंट झिरो नावाची जी टेस्ट आहे मित्रांनो, आपली स्वतःची माझी स्वतःची, हे सगळे पेपर देऊन या सगळ्या पेपरचं ॲनालिसिस करून आत्ता वितरणला जो काय पेपर येणार आहे proper hundred percent I B P S याच पॅटर्ननुसार येणार आहे. सत्यम वन पॉईंट झिरो ही जी टेस्ट आहे सेम सेम काय S A M E same तसाच पेपर येणार, याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो. असाच पेपर पॅटर्न राहणार, अशाच लेवलचे प्रश्न राहणार. मी स्वतः आता याचा जनको पेपर दिला, नॉनटेक होतं, हंड्रेड पर्सेंट नॉनटेक सेम या पेपर पॅटर्नवरती आलं, याच पॅटर्नवरती आलं. त्यामुळं ज्यांचा काही आता जनको पेपर राहिला राहिला त्यांनी हे नॉनटेक या ठिकाणी रेफर करा आणि याच्यानुसार प्रॅक्टिस करा. त्यानंतर मित्रांनो टेक्निकलचं या ठिकाणी ई बुक जर लागत असेल, मग ते मशीन झालं आणि पॉवर सिस्टम झालं, नॉर्मल बेसिक तुमचं ट्रान्सफॉर्मर वगैरे सगळं सगळं हे सगळं काही नोट्स या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि हे फक्त एकोणपन्नास रुपयात, किती एकोणपन्नास रुपयामध्ये त्या ठिकाणी आहे. ओके मित्रांनो, तर या ठिकाणी आपण या व्हिडिओला पूर्णविराम देऊया आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. आणि एक गोष्ट सांगायची आहे, कागदपत्र जे आहेत आता technician two, technician one, senior technician यांचा या ठिकाणी व्हेरिफिकेशन आता चालू होणार आहे, पण या ठिकाणी त्याच्यानंतर विद्युत सहायकचं चालू होणार आहे. तर आपल्याला विद्युत सहायकसाठी आणि या बाकीच्या मुलांसाठी या ठिकाणी कोणकोणते का कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी ठेवायचे आहे ते सगळं काही आपण लगेच आता दुसरा व्हिडिओ घेतोय आणि त्यामध्ये सगळं काही डिस्कस त्या ठिकाणी करणार आहे. तर मित्रांनो भेटूया त्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. Thank you, thank you so much.